Rajani Gaurkhede, Shilpa Gaikwad, Shilpa Gaikwad, Roshni Dongre, Manju Parasram, Ishrat Patre. उपस्थितांच्या टाळ्या नक्कीच व्हायला हव्या समस्त लाभार्थ्यांकरता. रिजवान परवीन खान, सोनम उके. समस्त महिला लाभार्थ्यांना प्रशिक्षण सुद्धा देण्यात आलेलं आहे आणि हा पिंक ई रिक्षा खऱ्या अर्थाने एक नवीन सुरुवात या समस्त महिलांकरता ठरणार आहे. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन आपण त्यांना देऊयात. आणि यासोबतच ज्या लाभार्थी महिलांना आपण बघ अ, पुढील आपल्या महिला लाभार्थींना मी विनंती करणार आहे, कृपया आपण व्यासपीठावर यावं. आणि यासोबतच मी विनंती करणार आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय श्री devendrafadanvis साहेबांना की त्यांनी कृपया आपल्या मार्गदर्शनाकरता पुढे यावं. आपल्या सगळ्यांच्या दमदार टाळ्यांनी त्यांना आमंत्रित करूयात.
राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री adititatkare, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, मंचावर उपस्थित असलेले आपले सन्माननीय आमदार संदीपजी जोशी, आशिषजी देशमुख, मेश्राम साहेब, या ठिकाणी उपस्थित श्रावणजी हर्डीकर, विपिनजी इटनकर, नैना गुंडे मॅडम आणि विशेषतः या विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादवजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या लाभार्थी भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की पिंक ई रिक्षा ही जी योजना महिला व बाल विकास या विभागाच्या माध्यमातून आपण घोषित केली होती, आज नागपूरमध्ये त्याचं पहिल्या टप्प्याचं वितरण हे आपण करतो आहोत. मी आमच्या महिला व बाल विकास मंत्री अदितीताई आणि राज्यमंत्री मेघनाताई आणि तसेच सचिव अनुप कुमार यादव या तिघांचेही अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी ही योजना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी राबवली. आणि आता जसं अदितीताईंनी सांगितलं की अकराशे अर्ज आलेले आहेत आणि एकूण भविष्यामध्ये नागपुरामध्ये दोन हजार आमच्या भगिनींना पिंक ई रिक्षा आपण देणार आहोत. पिंक ई रिक्षा देण्याच्या पाठीमागच्या दोन भूमिका आहेत. एक, महिला सशक्तीकरणाचा जो आमचा अजेंडा आहे त्या अजेंड्याचा भाग म्हणून जशी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली तशीच ही पिंक ई रिक्षाची योजना देखील आपण सुरू केली. त्यातनं आमच्या बहिणींना आपल्या पायावर उभं राहता आलं पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्यासोबत महिलांना, विशेषतः ज्या कामकाजी महिला आहेत यांना प्रवास करताना सेफ वाटलं पाहिजे, सुरक्षित वाटलं पाहिजे, त्या दृष्टीने त्यांना एक अतिशय सेफ ऑप्शन म्हणून आमच्या भगिनीच ज्या रिक्षा ऑपरेट करतात अशा रिक्षा त्या ठिकाणी जर वापरता आल्या तर अनेक वेळा जी काही एक मनात भीती असते किंवा सुरक्षिततेच्या संदर्भात एक प्रश्न असतो तो राहणार नाही. याही दृष्टीनं ही रिक्षा अत्यंत महत्वाची आहे. ही देखील अतिशय आनंदाची बाब आहे की ही रिक्षा जीपीएस एनेबल्ड आहे. ही ई रिक्षा असल्यामुळे कुठलंही प्रदूषण करणार नाहीये. याला गुलाबी रंग दिला असल्यामुळे ही याचा वेगळेपणा हा उठून दिसणार आहे. त्यामुळे महिलांद्वारा महिलांकरता संचलित अशा प्रकारची रिक्षा, याचा अर्थ याच्यामध्ये पुरुषांनी बसू नये असं नाहीये, सगळ्यांकरताच आहे, पण प्रामुख्याने महिलांकरता सेफ्टी म्हणून आपण ही जी काही ई रिक्षा आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज मेट्रो सोबत देखील एक करार होतोय ज्यामुळे मेट्रो स्टेशन्सवर फीडर सर्व्हिस म्हणून या ई रिक्षा त्या ठिकाणी ठेवता येतील. त्यातनं एक ॲश्युअर्ड अशा प्रकारचं रोजगार आमच्या <clears throat> भगिनींना या माध्यमातून मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगला हा कार्यक्रम आहे.
आणि अदितीताईंनी जे सुचवलं की पर्यटनाच्या स्थळांवर किंवा इतरही ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या फीडर सर्व्हिसेसची आवश्यकता आहे तिथे पिंक ई रिक्षाला प्राधान्य देण्यात यावं, तर मी निश्चितपणे तशा प्रकारच्या सूचना या परिवहन विभाग असेल किंवा पर्यटन विभाग असेल या दोन्ही विभागांना देईल आणि अशा सगळ्या ठिकाणी पिंक ई रिक्षांना आपण निश्चितपणे एक प्रकारे प्राधान्य कसं देता येईल हा प्रयत्न करू. आज आमच्या ज्या भगिनींना पिंक ई रिक्षा मिळत आहेत त्यांचं सर्वांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. चांगल्या प्रकारे जसं तुम्ही घर संसार चांगला चालवता तशी रिक्षाही चांगली चालवा, सेफली चालवा, सगळ्यांना सुरक्षित ठेवा आणि चांगल्या प्रकारचा व्यवसाय करून आपल्या संपूर्ण कुटुंबाला हातभार लावा, अशा प्रकारच्या शुभेच्छा आमच्या या सगळ्या बहिणींना मी देतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये महिला व बाल विकास विभागाने आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आणि त्यासोबतच जसं आपण बघितलं, एक खूप मोठा मोठी सुरुवात सगळ्या महिलांकरता आहे ही. मी समस्त महिला लाभार्थ्यांना विनंती करणार आहे, त्यांनी एका ग्रुप फोटो करता व्यासपीठासमोर उभं राहावं. सगळ्या लाभार्थी महिलांना मी विनंती करते आहे, ज्यांना आपण चावी वितरित केली आहे अशा महिलांना, की त्यांनी कृपया एका ग्रुप फोटो करता व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहावं. सोबतच व्यासपीठावर उपस्थित समस्त मान्यवर, ग्रुप फोटो झाल्यानंतर समस्त महिलांनी आपापल्या पिंक ई रिक्षाकडे पुढे वळायचं आहे आणि मग फ्लॅग ऑफ सेरेमनीकडे सुद्धा आपण वळणार आहोत.